नमस्कार, आयशाज मराठी रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी झटपट कोबीपासून बनवणारी कोबीची वडी ही नाश्त्याला तुम्ही बनवू शकता किंवा एरवी देखील बनवू शकता. तर ही कशी बनवायची ह्याची रेसिपी मी संपूर्ण ह्या व्हिडिओमध्ये शेअर केली आहे. दह्यासोबत किंवा चटणीसोबत किंवा सॉससोबत सुद्धा ही अतिशय छान लागते. तर सुरुवात करूया. त्यासाठी मी एक पत्ता कोबीचा कंद घेतला आहे, तो अर्धा मी कट करून घेतला आहे आणि आता असे मोठे मोठे काप मी कट करून घेते आहे. आपल्याला इतके मोठे काप लागणार नाही आहे, पण मी चोपरमध्ये बारीक करणार आहे, त्यासाठी मी मोठे मोठे कट करून घेतले आहे. आणि अर्धा कोबी घेतला आहे कारण की तो मोठा आहे म्हणून मी अर्धा घेतला आहे. तुम्ही छोटा असेल तर तो पूर्ण घेतला तरी चालेल. आणि आता मी इलेक्ट्रिक चोपर आहे माझ्याकडे, त्यामध्ये टाकून हा संपूर्ण कट करून घेणार आहे या पद्धतीने. आणि अगदी बारीक असा कट करून घ्यायचा आहे. तुम्ही मिक्सर जारमध्ये सुद्धा फिरवून घेतला तरी बऱ्यापैकी असा बारीक होतो. तर अगदी 3 सेकंदामध्ये माझा हा संपूर्ण कोबी कट करून झाला आहे. तुम्ही बघू शकता अगदी बारीक असा मी कट करून घेतला आहे. तर हा संपूर्ण बारीक कट करून झाल्यानंतर लगेचच आता यामध्ये मी मसाले घालून घेणार आहे. 1 चमचा जिरं घातलं आहे, 1 चमचा धना पावडर मी घालून घेतली आहे. यानंतर आलं लसूण पेस्ट मी बारीक करून घेतली होती ती 1 चमचा घातली आहे. 2 चमचे हिरवी मिरचीची पेस्ट मी घालून घेतली आहे. 1 चमचा हळद पावडर मी घालून घेतली आहे. त्यानंतर अर्धासा चमचा मी काळी मिरी पूड आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालून घेतली आहे. कुटून घेतलेली लाल मिरची अर्धा चमचा घातली आहे. 1 चमचा तीळ घातलेले आहे आणि 1 चमचा ओवा घातलेला आहे यामध्ये. आता चवीनुसार यामध्ये मीठ घालून घेणार आहे मी. मीठ घातल्यानंतर यामध्ये बारीक कट करून घेतलेला पुदिना मी घालून घेतला आहे आणि अर्धी वाटी बारीक चिरून स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर घातली आहे. आता यामध्ये मी अर्धा कप तांदळाचं पीठ घातलं आहे आणि 1 कप चणा डाळीचं म्हणजे बेसन पीठ मी घालून घेतलं आहे. आणि आता हे संपूर्ण मी एकजीव करून घेणार आहे. पाणी बिलकुल घातलं नाही आहे मी, कारण कोबीला भरपूर पाणी सुटतं. तर या पद्धतीने पीठ मसाला व्यवस्थित लागेल ह्या पद्धतीने असं मळून घ्यायचं आहे. पाणी नाही घातलं तरी पण कोबीच्या पाण्याने हा ओलसरपणाचा डो तयार होतो, गोळा तयार होतो. हे बघा, ह्या पद्धतीने हाताने व्यवस्थित मळून घ्यायचं आहे आणि हे भरपूर असं पाणी कोबीला सुटतं. तर फार पाणी सुटायच्या आधीच आपल्याला लगेचच तो गोळा तयार झाला की लगेच तो वाफून घ्यायचा आहे. तर आता हा गोळा तयार झाला आहे. तर आता मी एका वाफ्यासाठी ढोकळ्याच्या पात्रामध्ये तेल लावून घेतले जेणेकरून हे चिटकणार नाही. आणि त्यानंतर यामध्ये हे संपूर्ण गोळा जो मळून घेतला होता कोबीचा तो आपण यामध्ये थापून घेणार आहोत व्यवस्थित असा. या पद्धतीने सगळीकडे समप्रमाणात थापला जाईल या पद्धतीने हाताच्या साहाय्याने मी असा लावून आणि स्प्रेड करून घेणार आहे.
आणि आता ह्यावरती वरतून तीळ मी चिटकून घेणार आहे आणि हलक्याशा हाताने हे तीळ मी असे दाबून घेणार आहे. हे चवीला खूप छान लागतात. ज्यावेळेस आपण वडी तळतो त्यावेळेस ते चवीला खूप छान लागतात, म्हणून तीळ तुम्ही अवश्य घालून बघा, वडीला एक वेगळी टेस्ट येते. तर ह्या पद्धतीने आणि दिसायला देखील खूप सुंदर लागतं. तर आता मी 1 चमचा पांढरी तीळ घालून घेतली आणि हाताने ह्या पद्धतीने असे दाबून घेतले आहे. आणि आता आपण हे 20 मिनिटांसाठी वाफवून घेणार आहोत. अगदी हाय फ्लेमवरती किंवा मध्यम आचेवरती सुद्धा, मीडियम फ्लेमवरती सुद्धा तुम्ही वाफवून घेऊ शकता. हाय फ्लेमवरती जर वाफवणार असेल तर 15 मिनिटं वाफवा आणि मध्यम आचेवर जर मीडियम फ्लेमवर जर वाफवणार असेल तर 20 मिनिटांसाठी वाफवून घ्या. 20 मिनिटांनंतर ते अतिशय व्यवस्थित असं शिजली जाते. तर तुम्हाला मी दाखवते 20 मिनिटं झाले आहे आणि आता 20 मिनिटांनंतर ही वडी आपली व्यवस्थित शिजली गेली आहे. तर चाकूच्या साहाय्याने चेक करून बघू शकता, ती चिटकत नसेल चाकू प्रेस केल्यानंतर तर ही वडी शिजली. आता थंड झाल्यानंतर याचे छान आपले आवडीनुसार काप करून घ्यायचे आहेत. तुम्हाला ज्या पद्धतीने आवडतात त्या पद्धतीने तुम्ही याचे काप करून घेऊ शकता. तर मी सरळ उभ्या लाईन आणि नंतर आडव्या लाईन असे स्क्वेअर शेपच्या ह्या वड्या कट करून घेणार आहे. तर संपूर्ण वड्या अशा या पद्धतीने मी आता थंड झाल्यानंतर कट करून घेणार आहे. थंड झाल्यानंतर कट केल्याने ते व्यवस्थित अशा सरळ कटही होतात आणि निघतात पण अगदी सहज. तर संपूर्ण हे थंड झाल्यानंतर मी कट करून घेतलं आहे आणि हे बघा अगदी सहज अशी हे तेल लावल्यामुळे निघते. आणि आता तेल मी गरम करून घेतलं आहे. अगदी व्यवस्थित तेल गरम करून घ्यायचं आहे आणि मध्यम आचेवरती आपल्याला सोनेरी ते चॉकलेटी रंग येईपर्यंत ह्या वड्या तळून घ्यायच्या आहे. आणि अगदी मंद आचेवरती बिलकुल हे तळायचं नाही, नाहीतर संपूर्ण वडी ही तेल पिल. त्यामुळे तेल आधी गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर मध्यम आचेवरती आपल्याला हे तळून घ्यायचे. तर सोनेरी ते चॉकलेटी रंग येईपर्यंत आपल्याला ही वडी तळून घ्यायची आहे. तर मंडळी, तुम्ही ही कोबीची वडी नाश्त्याला किंवा एरवी देखील कधीही बनवू शकता. तर ही रेसिपी तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा, आवडेल तुम्हाला, अतिशय टेस्टी लागते. आणि अशा छान आणि नवीन रेसिपी बघण्यासाठी तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा आपण भेटूयाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही स्वस्त खा आणि मस्त राहा. धन्यवाद.